नमस्कार मित्रांनो, पेन्शनधारकांची होणार पेन्शन बंद, नेमकं लाभार्थी कोण आहे, पात्रता कोण आहे, अटी शर्ती नियम संपूर्ण माहिती तुम्हाला देणार. त्यासाठी चॅनल तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. बघूया मित्रांनो, जे पेन्शनधारक आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी असणार आहे, कारण की आता पेन्शनधारकांची होणार पेन्शन बंद. आता जे Life certificate जे लागणार आहे तुम्हाला ती कुठून काढायचं, कसं जमा करायचं, संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार मित्रांनो. तुम्ही ते बघू शकता मित्रांनो. Life certificate जी आहे मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता. पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र सादर करणे हे दरवर्षीप्रमाणे एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, कारण की सरकारने ठरवल्याप्रमाणे कालमर्यादेत हे प्रमाणपत्र सादर न केल्यास पेन्शन तात्पुरते निलंबित होऊ शकते आणि यासाठी हा स्थगितीसुद्धा येऊ शकते. जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम तारीख जी होती मित्रांनो 30 नोव्हेंबर होती मित्रांनो. तुम्ही जर जमा केली नसेल त्याची तारीखसुद्धा वाढवण्यात आलेली आहे, कारण की आता हा 15 डिसेंबरपर्यंत याची तारीख तुम्ही देऊ शकता. तहसील कार्यालयामध्ये वेळेत प्रक्रिया पूर्ण केली असली तरी काही जण विविध कारणामुळे प्रमाणपत्र सादर करू शकले नाहीत. अशा सर्वांसाठी माहिती अत्यंत उपयुक्त ही ठरणार आहे मित्रांनो, कारण की जीवन प्रमाणपत्र सादर करण्याचे जे अनेक मार्ग उपलब्ध आहे मित्रांनो. पारंपरिक पद्धतीने बँकेत जाऊन फॉर्म भरून जे सादर करण्याचा पर्याय आजही आहे, मात्र तंत्रज्ञानाच्या युगात ही एकमेव पद्धत राहिलेली नाही. अनेक डिजिटल साधनांच्या जे आहे मित्रांनो आता मदतीने आता प्रक्रिया घरबसल्या काही मिनिटात पूर्ण करता येते. विशेषतः प्रवास करू न शकणाऱ्या वृद्ध पेन्शनधारकांसाठी ही महत्त्वाची बातमी असणार मित्रांनो. डिजिटल Life certificate जे आहे मित्रांनो आता सादर करण्यासाठी केंद्र शासनाने जीवन प्रमाणपत्र ही ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्या माध्यमातून पेन्शनधारकांना त्यांच्या आधार क्रमांकाशी संलग्न चेहरा प्रमाणीकरण फेस ऑथेंटिकेशन RD सर्व्हिसच्या माध्यमातून वापरून प्रमाणपत्र सादर करता येते. यासाठी फक्त स्मार्टफोन, इंटरनेट कनेक्शन आणि आधारची मूलभूत माहिती आवश्यक असते. चेहऱ्याची ओळख पटवून देण्यासाठी ही प्रक्रिया काही मिनिटातच ही पूर्ण होते. आधारित फेस ऑथेंटिकेशन प्रणाली ही पेन्शनधारकांसाठी खूप उपयुक्त ठरली आहे मित्रांनो. अनेकदा फिंगरप्रिंट ओळखण्यास अडचणी येत होत्या, कारण वृद्ध लोकांचे जे हाताचे ठसे आहे मिटलेले असेल, हातांच्या छापांमुळे बदल झाल्यामुळे प्रमाणीकरण फेल होत होते. पण त्यांची परेशानी ही बघता सरकारने आता फेस RD service सुरू करून चेहऱ्याची पडताळणी करून त्यांचं हे सर्टिफिकेट जे आहे आता जीवन प्रमाणपत्र ॲप जे आहे प्रमाण ॲप हे तुम्ही डाउनलोड करू शकता. हे ॲप प्रक्रियेसाठी सर्वाधिक वापरले जाणारे साधन आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर पेन्शनधारकाला त्याचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि चेहऱ्याद्वारे प्रमाणीकरण करणे हे योग्य पडताळणी झाल्यानंतर डिजिटल Life certificate तयार होते आणि थेट संबंधित विभागाकडे पाठवले जाते. त्यामुळे बँकेत प्रत्यक्ष जाण्याची तुम्हाला गरज नाही, कारण की वृद्ध लोकांना हे घरबसल्यासुद्धा तुम्ही करू शकता.
कारण की वृद्ध नागरिक आणि गतिशीलच्या समस्या असणाऱ्या डोअरस्टेप बँकिंगची ही सुविधा अत्यंत दिलासादायक हा सरकारने उपक्रम केला आहे. कारण की अनेक बँकांच्या माध्यमातून तसेच इंडिया पोस्ट या बँकेतून माध्यमातून घरपोच Life certificate सेवा उपलब्ध करून दिली जाते. अधिकाऱ्यांना घरी बोलावून फॉर्म भरणे, आवश्यक पडताळणी करून घेणे आणि प्रमाणपत्र सादर करण्याची संपूर्ण प्रक्रिया घरबसल्या पूर्ण करता येते. या सुविधेमुळे प्रवासाचा त्रास कमी होतो आणि वृद्धांना वेळ आणि श्रम दोन्ही वाचतात. कारण की आता जर एखाद्या पेन्शनधारकाचे 30 नोव्हेंबर रोजी जीवन प्रमाणपत्र सादर केले नसले तरी त्यांची पेन्शन तात्पुरती थांबू शकते. कारण की यामुळे चिंतेचे कारण असले तरी घरबसल्या काही कारण नाही, घाबरण्याचं काही कारण नाही मित्रांनो. कारण संबंधित पेन्शनधारकाचे दस्तावेज सादर केल्यानंतर त्यांचे पेन्शन पुन्हा सुरू केले जाते. मात्र प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी काही दिवसांचा जो कालावधी लागू शकतो, त्यामुळे अनावश्यक विलंब टाळण्यासाठी आवश्यक तितक्या लवकरात लवकर हे प्रमाणपत्र सादर करणे महत्त्वाचे आहे. पेन्शनधारकांना त्यांच्या जे आहे मित्रांनो नोंदणी खाते जे आहे त्यांचे आधार क्रमांक आणि बँक खाते जे असते मित्रांनो, चूक किंवा विसंगतामुळे डिजिटल प्रमाणपत्रामध्ये समस्या येऊ शकतात. त्यामुळे तपशिलाची पडताळणी नियमितपणे करणे आवश्यक आहे मित्रांनो. तसेच डिजिटल सर्टिफिकेट तयार झाल्यानंतर त्यांचा UIN हा क्रमांक सुरक्षित ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. हा भविष्यात त्यांची गरज भासू शकते. सरकार आणि RBI यांच्या माध्यमातून वेगवेगळे पेन्शन आणि जे आहे बँकांसंबंधी विविध महत्त्वाच्या अध्यायिक सूचना जारी केल्या जातात. कारण अलीकडेच RBIने मुदत ठेवी व ठेव खात्यांवरील व्याजदरांची संबंधित मार्गदर्शन तत्वांचे जे बदल केले आहे मित्रांनो, त्यामुळे पेन्शनधारकांना मोठा खात्यात त्यांच्या खात्यात होणाऱ्या व्यवहारांबाबत सजग राहणे आवश्यक आहे. कारण की आता आर्थिक व्यवहार जे अधिक सुरक्षित आणि सुलभ करण्यासाठी सरकारचा हा सतत नवे पर्याय उपलब्ध करून देण्याचा हा इथं का चालू आहे. कारण की जीवन प्रमाणपत्र ही फक्त औपचारिक नसून पेन्शनधारक प्रत्यक्ष जगत असल्याची खात्री देणारी एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. सरकारकडून लाखो पेन्शनधारकांना दरमहा दिल्या जाणाऱ्या आर्थिक सहाय्याची पारदर्शकता टिकवून ठेवण्यासाठी ही प्रक्रिया महत्त्वाची ठरणार आहे. कारण की अधोरेखाली जे आहे केले जाते, त्यामुळे प्रत्येक पेन्शनधारकाने वेळेत आणि योग्य पद्धतीने जीवन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. आणि निष्कर्ष कसा असा की डिजिटल युगात जीवन प्रमाणपत्र सादर करणे कधी नव्हे इतके सोपे की जर जीवन प्रमाणपत्र अद्याप सादर झाले नसले तरी विलंब न करता आजच प्रक्रिया पूर्ण करा. डिजिटल माध्यमातून डोरस्टेप बँकिंगच्या मदतीने काही मिनिटात तुमचे पेन्शन पुन्हा सुरळीत होऊ शकते. सरकारच्या या सोयीचा वापर करून तुमच्या आर्थिक सुरक्षेची काळजी घ्या. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो, कारण की आता तुम्हाला जीवन प्रमाणपत्र जे आहे मित्रांनो सादर करणे आवश्यक आहे. कारण की हे प्रमाणपत्र सादर न केल्यास तुमचा जो लाभ मिळतो मित्रांनो तो स्थगित होऊ शकतो, तुम्हाला लाभ मिळू शकणार नाही. कारण की तुम्ही KYC केल्यानंतर किंवा KYC न केल्यामुळे जसं तुमचा लाभ स्टॉप होतो, KYC केल्यानंतर लाभ सुरू होतो, या पद्धतीने हा लाभसुद्धा बंद होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही जीवन प्रमाणपत्र तुम्ही जर पेन्शनधारक असाल, संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ कोणतेही जर पेन्शनधारक असाल, वृद्ध असाल तर त्यांची पेन्शन तुम्ही घेत असाल तर त्यासाठी तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितला, धन्यवाद मित्रांनो. कारण की ही माहिती महत्त्वाची आहे आणि जवळच्या मित्रांना आणि तुमच्या जवळच्या जे नातेवाईक आहे यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचा आणि त्यांनासुद्धा माहिती द्या. हे सर्टिफिकेट खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.